आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे अतिशय पौष्टिक अशा थालीपीठांची रेसिपी आणि ही थालीपीठं शेवग्याच्या शेंगांपासून बनवणार आहे. इथे मी चार शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि त्या आता मी कट करून घेते. तर अशा पद्धतीने अगदी मोठे मोठे तुकडे असे करून घ्यायचेत आणि ते आपल्याला स्टीम करायचेत किंवा मग बॉईल केले तरी चालतील. तर मी हे करून घेते तुकडे. हे झालेले आहेत आता कट. आता मी हे एका स्टीमरमध्ये स्टीम करणार आहे किंवा तुम्ही एखाद्या चाळणीमध्ये वाफवून घेऊ शकता. जसे आपण अळूच्या वड्या किंवा मोदक वगैरे वाफवून घेतो त्याच प्रकारे अशा वाफवून घ्यायच्या. आता मी हे मीडियम टू हाय फ्लेमवरती दहा ते पंधरा मिनिटांसाठी वाफवून घेणार आहे. तर साधारण पंधरा मिनिटांनंतर मी चेक करते सॉफ्ट झाल्या आहेत की नाही. तर ह्या छान वाफलेल्या आहेत आणि आता ह्या पूर्ण थंड होऊ द्यायच्या. थंड झाल्यानंतर तर हे पाणी आहे ते सुद्धा नंतर यूज करायचे आपल्याला. आता हे थंड झाल्यानंतर हे बघा अशा प्रकारे आपल्याला आतला जो गर आहे शेंगांच्या आतमध्ये तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर मी हे असं चमच्याच्या साहाय्याने आतमधला जो गर आहे तो काढून घेते. अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ आहे आणि तुम्ही ट्राय करू शकता. दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी हा एक उत्तम पर्याय आहे, तर बनवू शकता तुम्ही. आणि यामध्ये जे आपण पीठ वापरणार आहोत तर त्याचं प्रमाणसुद्धा योग्य सांगितलेलं आहे, त्यामुळे आपली थालीपीठं अगदी परफेक्ट बनून तयार होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळा पल्प आहे तो काढून घ्यायचा आहे शेंगांमधून आणि हे झालेलं आहे आता. आता यामध्ये जर का सीड्स मोठ्या असतील तर काढू शकता, नाही काढलं तरी हरकत नाही. आता हे मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि ते स्मॅश करून घेते किंवा मग मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तरीही चालेल. मी ते स्मॅश करून घेते, अगदी एक दोन मिनटात होऊन जातं ते.
अगदी व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता इथे काही पिठं ॲड करायचे. तर दीड वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, अर्धा वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धा वाटी डाळीचं पीठ म्हणजे बेसन. एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतला आहे, थोडी कोथिंबीर, दोन चमचे आले लसूण पेस्ट, दोन चमचे लाल तिखट पावडर आणि थोडीशी हळद आणि एक चमचा इथे मी गरम मसाला घेतला आहे, चवीनुसार मीठ. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. सुरुवातीला सगळी पिठं मिक्स करून घ्यायची, म्हणजे मसाला मीठ वगैरे सगळं व्यवस्थित एकजीव होईल. आणि मग हे शेंगा स्टीम करताना जे पाणी वापरलं होतं ते इथे मी वापरणार आहे पीठ भिजवण्यासाठी. थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि पीठ अगदी घट्ट नाही ठेवायचं, थोडंसं सैलसर ठेवायचं आहे, म्हणजे जे थालीपीठं आपल्याला थापताना इझी जातील. बघू शकता हे अशा प्रकारे असायला पाहिजे पीठ. आणि हे झाकण देऊन अगदी पाच मिनटासाठी साईडला ठेवून द्यायचे. पाच मिनटानंतर आपल्याला थालीपीठं बनवायला घ्यायचे आहेत. तर इथे मी सुरुवात करते थालीपीठं थापायला. तर एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे किंवा कॉटनचा रुमाल वगैरे, तर तो आधी पहिला पाण्याने पूर्ण ओला करून घ्यायचा आणि मग पिठाचा गोळा घ्यायचा साधारण एवढा. आणि हे थोडं थोडं पाणी लावून हाताला थोडं थोडं ते पसरवत जायचे. हे बघा अशा प्रकारे प्रत्येक वेळा थोडं थोडं पाणी घ्यायचं हाताला आणि ते पसरवत जायचं. खूप जाड नाही ठेवायचं, नाहीतर मग ते कडक होतं थालीपीठ. आता हे झालेलं आहे आणि त्यावरती थोडेसे तीळ मी वरून टाकलेत. तिळामुळे छान खमंग होतात थालीपीठं. आणि ते तव्यावरती थोडंसं ऑइल टाकले आणि आता रुमाल जो आहे ते दोन टोकं आपले पकडून असं पलटी करायचं तव्यावरती आणि हळूहळू जो कपडा आहे तो काढून घ्यायचा. कडेने थोडंसं तेल टाकून घ्यायचे.
आणि हे आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर एक साईडने थोडंसं शेकलं की मग पलटवायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, खूप छान कलर आलेला आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियमच ठेवायची आहे. तर मीडियम गॅसवरती असे भाजून घ्यायचे थालीपीठं. सेम पद्धतीने मी दुसरासुद्धा थालीपीठ बनवून घेते. हाताला असं थोडं थोडं पाणी लावून पीठ असं पसरवून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. आणि पूर्ण पसरवून झालं की मग त्याच्यावरती तीळ ॲड करायचे. तर हा पहिला थालीपीठ आपला रेडी झालेला आहे. तो मी आता प्लेटमध्ये काढून घेते आणि जो आता मी दुसरा बनवला तो तव्यावरती टाकून घेते शेकायला. तर हा सुद्धा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. साईडने मी थोडंसं तेल टाकलं आहे, मध्ये सुद्धा टाकलं आहे. थोड्या वेळाने हा पलटी करून घेते. एक दोन ते तीन मिनटं लागतात याला व्यवस्थित शेकायला. तर हा सुद्धा झालेला आहे आता. तर आता हे काढून घेते मी प्लेटमध्ये. तर ही अशी गरमागरम थालीपीठं दहीसोबत खूप छान लागतात. त्यासोबतच मिरचीचा ठेचा किंवा लसणाची चटणी असं सर्व करू शकता तुम्ही, खूप छान लागतात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा मला. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.